नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. तीर्थक्षेत्र पोहरादेवी या ठिकाणी चैत्र नवरात्री उत्सवाला प्रारंभ झालेला आहे. प्रामुख्याने रामनवमीच्या प्रसंगी संपूर्ण देशभरातून लाखो भाविक या ठिकाणी येत असतात. ही यात्रा स्वच्छ आणि निर्मळ व्हावी या दृष्टिकोनातून धर्मयात्रा महासंघ विश्व हिंदू परिषदेच्या वतीने ग्राम स्वच्छता अभियान हाती घेण्यात आलेले आहे. यामध्ये धर्मयात्रा महासंघ Vishva Hindu Parishad, बजरंग दल, भुली गावातील ग्राम स्वच्छता महिला मंडळ यांचे कार्यकर्ते संपूर्ण गावाचा आणि परिसराची स्वच्छता करीत आहेत. या प्रसंगी धर्मयात्रा महासंघाचे क्षेत्रीय धर्म यात्रा प्रमुख राजेश्वरजी निवल, विभाग प्रमुख आरेवारजी, Vishva Hindu Parishad उपजिल्हा अध्यक्ष मनोज सरवैया, जिल्हा सहमंत्री मोहनजी राठोड, दिग्रस प्रखंड अध्यक्ष संजय शर्मा, दिग्रस प्रखंड मंत्री श्याम आडे, मनोज सिंगी दारवा आणि इतर कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. या संपूर्ण कार्यकर्त्यांनी या संपूर्ण ग्रामीण परिसराचा म्हणजे पोहरादेवी यात्रा परिसराची स्वच्छता अभियान हाती घेतलेली आहे. या प्रसंगी तेथील शेखर महाराज यांनी देखील संबोधित केले. तर या अभियानाबद्दल जिल्हा सहमंत्री मोहन राठोड यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे.
श्रीराम, जय सेवालाल, जय सेवालाल. Vishva Hindu Parishad धर्मयात्रा महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने ग्राम स्वच्छता अभियान पोहरादेवी या तीर्थक्षेत्रावर राबविण्यात येत आहे. रामनवमीच्या या पावन तीर्थावर असणारी यात्रा ही शुद्ध यात्रा, स्वच्छ यात्रा, सुंदर यात्रा व्हावी याकरिता Vishva Hindu Parishad धर्मयात्रा महासंघ तसेच भुली येथील मातृशक्ती महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने पो- पोहरादेवी आणि उमरी, जी आपली बंजारा समाजाची काशी म्हणून प्रसिद्ध आहे, या ठिकाणी ग्राम स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे. तरी आपण सगळ्यांनी या अभियानामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हायचं आहे आणि या आपल्या पवित्र तीर्थक्षेत्राला स्वच्छ करायचं आहे. कोणीही इथे कचरा टाकू नये. पर्यावरणाला हानिकारक अशा प्लास्टिकच्या वस्तू, प्लास्टिकचे ग्लास, प्लास्टिकच्या बॉटल यांचा वापर करू नये.
स्वयंसेवकांनी ठिकठिकाणी या संदर्भामध्ये जागृती फलक देखील लावले. अनेक मान्यवरांनी या ठिकाणी भेटी दिल्या. या अभियानाचे सर्वत्र स्वागत होत आहे आणि कौतुकही केले जात आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.